मी तुझी रे भाग 15. अशी गप्प नको ना बसू रिया बोलत. प्रिया, मी ते सगळं सांगेन तुला. तू त्याला भेट आणि बोल एकदा त्याच्याशी. रिया, तूच त्याला सोडून गेली म्हटल्यावर ते साहजिकच आहे ना, प्रिया बोलते. रिया गप्प बसते. बरं ते जाऊ दे रिया, तू पहिलं स्वतःला सावर. काय अवस्था करून घेतली स्वतःची. बघ एकदा चेहरा आरशात, डोळे कसे झाले तुझे. प्रियाने रियाचे लांब सडक केस सावरत तिला नीट करत बोलली. आता असं वाटतं की हेच माझं जगणं आहे प्रिया. रिया, काहीही काय बोलतेस, तू सावर स्वतःला. रिया, नेहमी हसत खेळत जगणारी तू अल्लड आणि स्वतःच विश्वात रमणारी असा कसा विचार करू शकतेस? रिया थोडंसं शांत होत जुन्या आठवणीत जाते. प्रिया, तुला माहीत आहे मी तयार व्हायला किती उशीर लावायची? हो मॅडम, कॉलेजला जाताना अर्धा तास मला तुझ्या घरी येऊन बसावं लागायचं. मग हा ड्रेस घालू की तो घालू हे चालू असायचं तुझं. प्रिया बोलते. तेवढ्यातच तिचं बोलणं चालू असतानाच मध्येच रिया बोलते, हो पण ते सगळं मी माझ्या अक्षूसाठी करायची, पण आता तो माझ्याकडे बघतही नाही प्रिया. रियाच्या डोळ्यात पाणी येतं. प्रिया, अक्षू खूप तिरस्कार करतो ग माझा. खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण ऐकूनच घेत नाही तो माझं. रियाला गहिवरून आलं. त्याची ती नजर खूप बोचते ग मला. नाही सहन होत प्रिया. रिया, याने कसं वागायला पाहिजे होतं मग तुझ्याबरोबर? रिया, तू दुसऱ्याची बायको आहेस हे तो कसं विसरेल तूच सांग. याच विचाराने काय होत असेल त्याचं, याचा कधी विचार केला आहेस का तू? तेवढ्यातच रिया बोलते, प्रिया, मी फक्त अक्षूचीच आहे, दुसऱ्या कुणाची बायको नाही मी. प्रिया आश्चर्याने बघत बोलते, म्हणजे? मी नाही लग्न केले त्या प्रणीतबरोबर. काय बोलतीस रिया तू? हो ग प्रिया, मी खरं तेच बोलते. त्याला फक्त अक्षूला त्रास द्यायचा होता म्हणून हे सगळं. मग रिया तिला घडलेला सगळा प्रकार सांगते. प्रॉपर्टीचे पेपरपासून ते लग्नापर्यंत. प्रियाला खूप वाईट वाटलं आणि खूप मोठा धक्काही बसतो. ती तिच्या खांद्यावर हात ठेवून बोलते, रिया, एवढं सगळं एकटीने सहन केलं तू आणि मला एकदाही सांगावंसं नाही वाटलं तुला? प्रिया, खूप वेळाच वाटलं ग, अक्षूला पण सांगावं वाटलं, पण मग पुढची परिस्थिती आठवली. आई साहेब बाबा यांचं काय होईल हे आठवून गुपचूप बसले मी. काका जसं बोलले तसं केलं मी. रिया, तू नको काळजी करू, मी सांगेन अक्षूला सगळं, पण तोपर्यंत तू खचून नको जाऊ. अगं 3-4 दिवस झाले त्याला एवढा मोठा धक्का बसलाय, मग त्याला सावरायला थोडासा टाईम तर जाणारच ना. रिया, तू त्याच्या जागी असलीस रिया तर तूही अशीच वागली असती ना त्याच्याबरोबर? तुझं सगळं बरोबर आहे प्रिया, पण खूप भीती वाटते की अक्षू कसा विश्वास ठेवेन माझ्यावर. तो प्रणीत आणि त्याच्या घरातले लोकही खूप विचित्र आहेत ग.
प्रिया घाबरून बोलते. पण त्या प्रणितने तुझ्याजवळ येण्याचा प्रयत्न तर नाही केला ना? नाही गं, तो लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहतो. त्याची गर्लफ्रेंड जुही पण तिथेच राहते त्यांच्या घरात. तो तिकडेच असतो. मला तसा त्रास नाही देत तो, पण अक्षू देखता तो थोडंसं फार मी त्याची बायको असल्याचं दाखवायचा प्रयत्न करतो आणि मग अक्षूची अवस्था नाही बघवत मला. रिया, तू शांत हो, घरी जा. निघेल काहीतरी मार्ग. अक्षूला मी जेवढं होईल तेवढं खरं खरं सांगण्याचा प्रयत्न नक्की करेल. फक्त त्याची मनस्थिती थोडीशी नॉर्मल होऊ दे. काय अवस्था झाली रिया त्याची. तो आत्ताच गेला इथून, पण त्याचं लक्षही नव्हतं. मी त्याला हाक मारत होते पण त्याने माझ्याकडं पाहिलंही नाही. प्रिया बोलते. रियाही खाली मान घालून गप्प बसते. तिलाही त्याला हाक मारायचं आठवतं, तरीही तो एवढ्या अंधारात तिला एकटीला सोडून गाडी घेऊन आला हे आठवतं. ती गंभीर होते तशी प्रिया बोलते. रिया, असं सारखं खचलीस तर तो प्रणित आणि अक्षूचे काका तुझा खूप फायदा घेतील. अगोदर हे जाणून घे की ती लोक अक्षूला त्रास का देतात. असंच काहीतरी कारण असेल. तू ते शोध. मग हळूहळू कळेल आपल्याला पुढं कसं जायचं ते. नक्की काहीतरी मार्ग निघेल. रिया, सावर स्वतःला. चल, खूप उशीर झालाय. मी निघते आता. आईला खोटं सांगून आले घरी. प्रिया, माझ्या घरी गेली होतीस का गं? आई बाबा कसे आहेत गं? प्रिया थोडंसं गप्प बसते. मग तिला धीर देण्यासाठी बोलते. रिया, तू जास्त विचार नको करू. सगळं ठीक होईल. जेव्हा त्यांना सगळं खरं कळेल तेव्हा. पण त्यांच्यासाठी तुला स्ट्रॉंग व्हावं लागेल. आणि हो, तुला हे पुढं असं होणार आहे हे माहीतच होतं ना? मग एवढं कशाला विचार करतेस? हिंमत हारू नको. सगळं ठीक होईल. चल, मी फोन करत राहील तुला. बाय. रिया प्रियांच्या गळ्यात मिठी मारते आणि बोलते. प्रिया, हा बोला मॅडम. अजून काय आहे का? अक्षू ठेवेल ना गं विश्वास माझ्यावर? नक्की ठेवेल रिया. तसंही तुमच्या दोघांचं मनाचं कनेक्शन आहे. तो खूप प्रेम करतो तुझ्यावर. तो जास्त काळ नाही दूर राहू शकणार तुझ्याशिवाय. कारण आमच्या रियामध्ये त्याला परत स्वतःकडे खेचून घेण्याची जादूच आहे तर. प्रिया हसत हसत बोलते. मग रियाच्या चेहऱ्यावरही हसू येतं. बघ, हसताना किती छान दिसतेस तू. प्रिया स्कूटीवर बसून निघून गेली. रियाला अक्षूचं वाक्य आठवलं. माझी रिया हसताना खूप छान दिसते. जशी गुलाबाची कळी उमलताना दिसते अगदी तशीच. म्हणून तिने आज त्याच्या आवडीची कॉफी कलरची साडी घालून गेली होती त्याला भेटायला. त्या कलरची रियाने कपडे घातले की अक्षू तिच्याकडे बघतच बसायचा. तिचा गोरा रंग, त्या कॉफी कलरमध्ये ती अधिकच खुलून दिसत असे. कितीतरी वेळ तो तिला त्याच्या नजरेत सामावून घेत असायचा. पण आज अक्षू माझ्याकडे बघतही नाही. त्याच्या नजरेत एवढा तिरस्कार तिला आज दिसला की ती पूर्ण खचून गेली होती. प्रियाबरोबर बोलून तिला खूप बरं वाटलं. पुन्हा लढण्याची ताकद एकवटून ती तिच्या रूममध्ये गेली.
अक्षू घरी जाऊन बराच वेळ शॉवरखाली उभा राहिला. नंतर त्याने त्याच्या कुटुंबाबरोबर जेवण केलं आणि त्याच्या रूममध्ये जायला निघाला. तेवढ्यातच त्यांच्या बाबांनी त्याला हाक मारली. तशी त्यांची पावलं तिथेच थांबली आणि त्याने बाबांकडं बघितलं. चल जरा गार्डनमध्ये येशील माझ्याबरोबर? हो बोलत तो बाबा बरोबर गुपचूप गार्डनमध्ये गेला आणि चालू लागला. नेहमी बडबड करत राहणारा त्यांचा मुलगा आज शांत त्यांच्याबरोबर चालत होता. रात्रीचं निसर्ग, चांदण्या बघत आनंदात रियाबरोबर दोन दोन तास फोनवर बोलणारा अक्षू बाबांना आठवला. किती खुश होता अक्षू. जेव्हापासून रिया त्याच्या आयुष्यात आली होती तेव्हापासूनच तर तो खूप आनंदी असायचा. त्याचा असं गप्प बसण्याचं बाबांनाही खूप वाईट वाटायचं. रिया त्याच्या आयुष्यातून गेली आणि अक्षूचं हसणं बोलणं विसरून गेला. मग बाबांनी तिकडल्या इकडल्या गप्पा चालू केल्या. तो हा हो एवढंच रिप्लाय देत होता. मग शेवटी बाबांचं बोललेलं, अक्षू तू उद्या ऑफिस जॉईन करणार आहेस का? किती दिवस असं स्वतःला कोंडून घेणार आहेस? अक्षू शांतपणे फक्त हो बाबा एवढंच बोलला. अक्षूला कसं या सगळ्यातून बाहेर काढायचा याचाच विचार बाबा करत होते. अक्षू थोडा फार का होईना सावरत आहे हे बघून त्यांनाही खूप बरं वाटत होतं. थोडा वेळ बाहेर फिरून मग दोघेही झोपण्यासाठी निघून गेले. अक्षू त्याच्या रूममध्ये जाताना आईसाहेब बोलल्या, अक्षू मी येते पट्टी चेंज करायला. तेवढ्यातच स्वाती बोलली, आईसाहेब तुम्ही राहू द्या, आराम करा, मी चेंज करते दादाची पट्टी. अक्षू त्याच्या रूममध्ये गेला. खिडकीतून बाहेर बघत होता. त्याचं लक्ष मात्र त्याच खिडकीकडं जात होतं. आज ती खिडकी बंद होती. त्याच्या काळजाचं एकदम पाणी पाणी झालं. म्हणजे रिया आणि प्रणीत. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. हे सगळं माझ्या डोळ्यांसमोर घडतंय आणि मी काहीही करू शकत नाही, याच विचाराने तो अधीर झाला. त्याच्या पाठी येऊन स्वाती उभा राहिली. याचंही भान तो हरवला होता. आपल्या दादाच्या मनात काय चाललं हे स्वातीला कळलं होतं. स्वातीने त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलली, दादा सावर स्वतःला. तिच्या डोळ्यातही न कळत पाणी आलं. स्वाती, मी काहीही सहन करू शकतो ग, पण असं माझ्या डोळ्यादेखत माझी रिया दुसऱ्याची होताना नाही बघू शकत. खूप सावरतो ग स्वतःला, पण जमतच नाही. तूच सांग मी काय करू? दादा तू नेहमी सगळ्यांना सहज हँडल करत असतो, अगदी प्रत्येक संकटातून. मग असं तुला तुटताना बघून आमची काय अवस्था होत असेल दादा? स्वाती, तुमच्यासाठीच तर मी सगळ्या गोष्टी सहन विसरून परत जगण्याचा प्रयत्न करतोय. हो ना दादा? मग सगळं विसर आणि उद्यापासून ऑफिसला जा बाबांबरोबर. सगळा स्टाफ तुझी वाट बघतोय दादा. तुझा फोन बंद आहे तर सगळे मित्र तुझे घरी फोन करून विचारत असतात. खूप मिस करतात सगळे तुला. मी प्रयत्न करेल स्वाती उद्या जाण्याचा. मला माहीत नाही माझं मन तिथे लागेल की नाही, पण मी नक्की प्रयत्न करेल.
मग स्वातीने त्याच्या हाताची पट्टी काढली. जखम खूप खोलवर होती आणि ती भरूनही येत नव्हती. स्वाती घाबरली. दादा, जखम थोडीही भरून नाही आली. आपण उद्या पहिलं डॉक्टरकडे जाऊया. अगं नाही स्वाती, मला अजिबात दुखत नाही बघ. तू कर पट्टी की मी करू? अरे थांब दादा, मलम तर लावू दे. मग स्वातीने ती जखम अलगद बांधली आणि त्याला झोपण्यासाठी उशी सरळ केली. त्याचं पांघरून सरळ केलं. दादा, TV लावून देऊ का? तो नको बोलला. ठीक आहे दादा, चल गुड नाईट बोलत तिने अक्षूचा रूमचा दरवाजा बंद केला. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जायचं असं ठरवत असतानाच आणि खूप थकवा जाणवत असल्यामुळं तो तसाच झोपी गेला. रिया प्रिया आल्यामुळं खूप सावरली होती. आजपर्यंत प्रत्येक गोष्ट एकटीने सहन केली होती, पण प्रियाबरोबर आज मनातलं सगळं शेअर करून तिचं मन हलकं झाल्यासारखं वाटत होतं. तिने ठरवलं की इथून पुढं अक्षूला काहीही सांगायला जायचं नाही. तो काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही आणि या अवस्थेत त्याला आता काहीही सांगितलं तरी खरं वाटणार नाही. त्यामुळे जे घडायचं ते घडेलच, आज ना उद्या, पण त्याला भेटायचा प्रयत्न मात्र दररोज करणार, काहीही झालं तरी. एक मन बोलत होतं की नको इथे काकांच्या घरात राहायचं, त्यामुळे अक्षूला खूप त्रास होतोय. तर दुसरं मन बोलत होतं नाही, इथेच राहून बघ काहीतरी दिवस तरी, कारण इथून गेल्यावर अक्षूची भेट होणं मुश्किल होईल, मग अक्षूपासून कायमचा दुरावा निर्माण होईल. असं विचार करतच तिला झोप लागत होती. तेवढ्यातच तिला बाहेरून कोणीतरी एकदम जुनी हिंदी गाणी ऐकत असल्याचा भास झाला. तिने उठून बघितलं. बाहेर गॅलरीत बसून विक्रम काका जुने गीत ऐकत बसलेले होते. ते ऐकून असं वाटत होतं की ते जुन्या आठवणीत रमून गेले. ती बाहेर आली. तिच्या पायाच्या आवाजाने काका आठवणीतून बाहेर आले. त्यांनी पाठी वळून बघितलं तर रिया होती. काय गं, काय हवंय का तुला? नाही काका, झोप येत नव्हती म्हणून अशीच आले पाय मोकळे करायला. ये ये बस, असं बोलत त्यांनी बाजूची खुर्ची तिच्याकडे सरकवली. गाणं बंद केलं. नाही काका, तुमचं चालू द्या. माझ्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब झाला का? मी जाते आतमध्ये. नाही बेटा, ज्याचं आयुष्यच पूर्ण विस्कटलेलं त्याला काय कोणामुळं डिस्टर्ब? जे काका दररोज क्रूर दिसत होते ते एकदम भावूक झाले होते. मग रियालाही त्यांच्याकडून जाणून घेण्याची ही संधी आहे हे समजून बसत बसत बोलले, काका, मला माहीत आहे काहीतरी अशी गोष्ट आहे की त्यामुळे तुम्ही अक्षूवर आणि त्यांच्या कुटुंबावर खूप चीड खाऊन राहता. मग काय ते कळेल का नाही? तुम्हाला सांगायचं असेल तर नका सांगू. रिया, खरं सांगू, त्या अक्षूला खूप त्रास द्यायचा प्रयत्न केला पण काही उपयोग नाही. माझा त्रास नाही कमी होत नाही. पण का? काका गप्पच बसतात. रिया थोडीशी त्यांना सावरत बोलते, सॉरी काका, तुम्हाला ते सांगतानाही एवढा त्रास होत असेल तर मी नाही विचारणार. खरंच सॉरी. तेवढ्यातच काका सांगायला सुरुवात करतात.
रिया तुला कसं सांगू? असं बोलत काका सांगायला सुरुवात करतात. 18 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. खूप हसत खेळत कुटुंब होतं आमचं. दादा आणि मी तेव्हा एकत्र राहत होतो. अक्षूची आई आणि माझी बायको एकमेकींचा खूप जीव लावायच्या. आमच्या कुटुंब बघून सगळ्यांना हेवा वाटायचा. तेव्हा आमच्याकडे जास्त अशी प्रॉपर्टी काही प्रॉपर्टी नव्हती, आजच्यासारखी पण नाही. आम्ही मात्र खूप खुश होतो एकमेकांबरोबर राहून. दादा आणि मी एकमेकांशिवाय राहायचो नाही. प्रत्येक काम मिळून करायचो. आम्ही दोघं भाऊ कमी आणि मित्र जास्त होतो एकमेकांचे. प्रत्येक गोष्ट शेअर करायचो. रिया आश्चर्याने काकांकडे बघते. तुलाही खोटं वाटलंय ना? तसं नाही काका, पण आज जो तुमच्या दोघांमध्ये दुरावा आहे ते बघता खरं नाही वाटत. पण हे खरंय, काका बोलतात. आणि एक मोठा श्वास टाकत बोलतात. तुला माहीत आहे रिया, तेव्हा दादाचे 3 मुलं आणि माझे 2 असे 5 मुलांचा हसण्याने खिदळण्याने घर गजबजून जायचं. तेव्हा माझी मयुरी आणि स्वाती खूप लहान, म्हणजे अगदी 1-1.5 वर्षांच्याच असतील आणि अक्षू 5 वर्षांचा किंवा 4.5 वर्षांचा असेल आणि प्रणीत आणि अक्षूंचा दादा रणवीर 8-9 वर्षांचे असतील. माझ्या बायको म्हणजेच सुमित्रा अक्षू सगळ्यात लाडका मुलगा. ती अक्षूला जवळ घेऊन झोपायची, खूप लाड करायची अक्षूचे. अक्षूही तिला आईच बोलायचा. तिला एकही क्षण अक्षूशिवाय करमत नसायचं. अगदी तुझ्यासारखीच मनमिळाऊ होती माझी सुमित्रा. जिथे जाईल त्या लोकांना ती आपलंसं करायची जादू होती तिच्यात. तू तिची मुलगी असल्याचा भास मला होतो. अगदी हुबेहूब तुझ्यासारखीच रिया. एकदा असंच आमची फॅमिली ट्रिपला गेली होती. दादांची एक गाडी आणि माझी एक अशा 2 गाड्या घेऊन आम्ही चाललो होतो. अक्षू मात्र सुमित्राजवळच बसायचं म्हणून हट्ट करू लागला. मग तो आमच्या दोघांच्या मध्ये बसला. वाटेत आम्ही एका ठिकाणी देवदर्शनासाठी उतरलो. देवदर्शन घेऊन रस्त्याने येत होतो. दादांची गाडी खूप पाठी होती म्हणून आम्ही एका झाडाच्या सावलीत रस्त्याच्या कडेला मुलांना घेऊन बसलो. अक्षू खूप मस्तीखोर होता. तो 5 मिनिटही एका जागेवर बसायचा नाही. सुमित्राने त्याला स्वतःच्या बाजूला बसवलं. तिथून हलू नकोस असंही सांगितलं. पण तो ऐकेल तेव्हा ना. अक्षय काय ना, तो उठून रस्त्यावर धावू लागला. ती अचानक समोर मोठा कंडक्टर आला भरधाव वेगाने आणि बरोबर त्याच्या समोरच अक्षू खेळत होता. अचानक असा मुलगा गाडीजवळ आल्यामुळं तो ड्रायव्हर पुरता गोंधळून ते सुमित्राने बघितले. ती पळतच गेली आणि अक्षूला रस्त्याच्या कडेला ढकलून दिलं. पण काय? काका गप्पच बसले. पण काय काका? रियाने आतुरतेने विचारलं. पण माझी सुमित्रा मात्र गेली. काय? रिया आश्चर्याने बोलली. हो रिया, अक्षूला वाचवण्याच्या नादात तिने स्वतःचा जीव गमावला. माझी 2 पिल्लं वाऱ्यावर सोडून, मला असं एकट्याला सोडून कायमची गेली. काकांच्या डोळ्यात पाणी आलं. रियाही थोडा वेळ शांतच बसली.
रिया, अक्षूने जे 2-4 दिवस तडफडतोय ना तुझ्याशिवाय, ते मी कितीतरी वर्ष झाले तडफडतोय, जगतोय. पण तेव्हापासून मी दादांपासून कायमचा दुरावलं. तुमचं दुःख खूप मोठं आहे काका, पण त्यात कुणाची चूक नव्हती. असं कसं बोलते तू? अक्षू नसता तर ती तिकडं तर कदाचित माझी सुमित्रा आज आमच्यात असती, काका बोलले. काका, अक्षू तर छोटा मुलगा होता ना, त्याला काय माहीत की असं होईल म्हणून. आणि तोही त्याच्या आईवर जीवापाड प्रेम करत होता ना काका. तो एक अपघात होता. ते सगळं जरी खरं असलं तरी त्याच्यामुळं माझी सुमित्रा मला आणि माझ्या 2 मुलांना सोडून गेली, हे तितकंच खरं आहे. तेव्हापासून मला त्याचा खूप राग येतो. अजूनही तिच्या आठवणीने जीव कासावीस होतं. 10 वर्षांचा संसार करून ती निघून गेली, मला असं वाऱ्यावर सोडून. काकाला ती पाण्याचा ग्लास भरून देते. काका, खरं सांगू? ठीक आहे, तुम्ही अक्षूला त्रास देण्याचा प्रयत्न करताय, पण त्याच्यामुळं त्याच्या फॅमिलीचं नुकसान करायच्या नादात तुम्ही तुमच्या मुलांकडं, स्वतःकडं किती दुर्लक्ष केलं. रिया पण ती असती तर माझी मुलं चुकीच्या मार्गाला लागलीच नसती. मयुरी अशी ड्रिंक करत बसलीच नसती. पण काका, तुम्ही आहात ना, त्यांचं भविष्य तुम्हीही सावरलं असतं. एक एकटी स्त्री मुलांना आईबापांचं प्रेम आणि संस्कार देऊ शकते, तर मग एक पुरुष का नाही देऊ शकत? पण नाही, तुम्ही तर प्रतिशोध घेण्याच्या आगीत असं काय घोरपडून निघत होता की आपली मुलं काय करताय याचंही भान तुम्हाला नव्हतं. पण जर का समजा अक्षूला वाचवलं नसतं त्यांनी, तर स्वतःला कधीच माफ करू शकल्या नसत्या त्या. आयुष्यभर मनात एक बोजं घेऊन जगत असत्या आणि तसं जगणं जगताना कदाचित त्याही दररोज तडफडत जगल्या असत्या. त्याच्यासारख्या चांगल्या स्त्रीला जगणं मुश्किल झालं असतं. की मी वाचवू शकत होते पण नाही वाचवलं, आणि कदाचित त्यामुळे त्यांनी स्वतःला कधीच माफ नसतं केलं. काका, आणि ज्या अक्षूसाठी त्यांनी त्यांचा जीव दिला त्या अक्षूला तुम्ही एवढा त्रास देत आहात हे बघून त्यांच्या आत्म्याला कुठेतरी त्रास होत असेलच ना? एवढं बोलून रिया निघून गेली, पण काकाच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण करून की ज्यांचा विचार काकांनी कधीच केला नव्हता. प्रतिशोधची आग मनात एवढी होती की त्यापुढं चांगलं काय वाईट काय हेही त्यांना आजपर्यंत कळलं नव्हतं. ते रियाच्या बोलण्याचा विचार करत होते. कदाचित त्यात कुठे का होईना तथ्य आहे असं त्यांच्या मनाला वाटत होतं. रिया तिच्या रूममध्ये जाऊन झोपली. खूप रात्र झाली होती. उद्यापासून जास्त हिंमतीने जगायचं मनात ठरवून ती झोपण्याचा प्रयत्न करू लागली. अक्षूचा चेहरा नेहमी सारखा डोळ्यांसमोर ठेवून ती झोपली. आज सकाळी ऑफिसला जायचं होतं अक्षयला. तो लवकर उठून तयारी करू लागला. ते बघून घरात सगळ्यांना खूप बरं वाटत होतं की अक्षू सावरत आहे. रियामधून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत आहे. अक्षू तयार होऊन बाहेर आला तर त्याला भोलेनाथांचं मंदिरासमोर रिया दिसली.
पारिजातकांच्या झाडाखाली फूल वेचत होती. त्याचं लक्ष राहून राहून तिच्याकडे जात होतं, पण ती फुलं वेचण्यात मग्न होती. अबोली कलरची साडी घातली होती तिने आणि ओले केस सुकण्यासाठी तसेच मोकळे सोडले होते. अक्षूची नजर तिच्यावरून हटतच नव्हती. ती स्वतःलाच बोलते, असं का होतंय मला? तिच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न जेवढा करतोय तेवढाच मी तिच्यात अडकतोय जातोय. आणि तेवढ्यातच रियाला चक्कर आली. ती खाली पडणारच, तो पळत जाऊन अक्षूने तिला सावरलं, पण ती थोडीशी बेशुद्ध झाली होती. तिला तसंच उचलून त्याने मंदिरात समोरच्या असलेल्या बाकड्यावर बसवलं आणि मंदिरात असलेल्या फिल्टरचं पाणी घेऊन तिच्या चेहऱ्यावर मारलं. रियाने डोळे उघडले तर समोर अक्षू होता. अगदी घाबरून तिच्याकडे बघत होता आणि तिने त्याचा हात घट्ट पकडून ठेवला होता. तिच्या चेहऱ्यावर त्या अवस्थेतही हसू आलं. तिने थोडीशी स्माईल करत त्याच्याकडे बघितलं आणि तोंडातून आनंदाचे शब्द आणि अक्षू, ती थोडीशी बेशुद्ध मध्येच बोलली. मध्येच अक्षू तिला हात घट्ट पकडून बसला होता. रिया, कसं वाटतंय आता? हो ठीक आहे, रिया बोलली. तसं अक्षू भानावर आला. त्याने पटकन त्याचा हात तिच्या हातातून काढण्याचा प्रयत्न करू लागला. मग रियानेही तो जोरात पकडून ठेवला आणि त्याच्याकडे बघू लागले. तसं अक्षूने काहीही न बोलता तो हात सोडवण्याचा आणि मग ते तिथून तो निघून गेला. रिया मात्र त्याच्या पाठोमाऱ्या आकृतीकडं बघत बसली. तिला असं वाटत होतं की अक्षू एकदा तरी पाठी वळून बघेल, पण तसं काही नाही झालं. तो त्याची गाडी पार्किंग एरियातून काढून निघून गेला, पण त्याचं मन मात्र रियाकडे ओढ घेत होतं. रिया ही अक्षूच्या डोळ्यात तिच्याबद्दलची काळजी बघून खुश होती. ती पूजा करून काकांच्या घरी आली. अगदी खुशीमध्येच होती. आज बरोबर काकांच्या घरात काम करणारी मावशी आलीच नाही म्हणून घरात नाश्ता झालाच नव्हता. सगळ्यांची चिडचिड होत होती. मग रियाने मयुरीला शांत करत सगळ्यांसाठी नाश्ता बनवून आणला. सगळे अगदी खुश झाले. मयुरी खातच खात बोलत होती, अगदी अप्रतिम रिया, खूप छान केलाय नाश्ता तू. आज सगळ्यांनी मिळून नाश्ता केला. नंतर जेवणही रियानेच बनवलं. पनीरची भाजी मयुरीची फेवरेट, छोले भटुरे, स्वीटमध्ये तिने बासुंदी केली. आज ते घर घरासारखं वाटत होतं. कोणीही एकत्र येणारे लोकांना रियाने एकत्र घेऊन आली होती. तिच्या जेवणाचंही काकांनी खूप कौतुक केलं. रिया, तुझ्या हातालाही छान चव आहे हां. Thank you काका, बोलत रियानेही गोड स्माईल दिली. आज जणू ती हवेतच तरंगत होती. तिच्या अक्षूने तिला उचलून बसवलं हेच आठवून आठवून ती लाजत होती. तिची गोष्ट मनात येत होती. अक्षू ऑफिसमध्ये आल्यामुळं त्यांचे मित्रही खूप खुश होते. प्रियाही ऑफिसमध्ये आली होती. अक्षू सगळ्यांमध्ये मिक्स होण्याचा प्रयत्न करत होता. स्वतःचं दुःख लपवून तो सगळ्यांसमोर खुश असल्याचं दाखवत होता.
तो प्रियाला थोडंसं इग्नोर करतोय हे प्रियाच्याही लक्षात येत होतं, पण प्रियालाही त्याला भेटण्यासाठी उत्सुक होती. शेवटी तिला दुपारी जेवणाच्या वेळी अक्षू एकटा दिसला तर ती कॅन्टीनमध्ये गेली. तिने त्याच्याजवळ जात हाय अक्षू बोलत बसली. तिला बघून अक्षूही नाईलाजाने हाय प्रिया बोलला आणि तिथून पळ काढण्यासाठी निघण्याचा प्रयत्न करू लागला. त्याला असं तिच्यापासून जाताना बघून प्रिया बोलते, अक्षू मी फक्त रियाचीच नाही तर तुझीही मैत्रीण आहेच, मग मला असं इग्नोर का करतोय तू? मला माहीत आहे तू रियावर चिडलेला आहेस, पण मला का इग्नोर करतोय? असं काही नाही प्रिया, माझं खूप काम पेंडिंग होतं, त्यामुळे मी थोडासा बिझी होतो, असं बोलून तो तिथून निघून गेला. प्रियाला कळून चुकलं की हा असा सहजासहजी ऐकणार नाही. कामावरून जायच्या अगोदर मग तिने अक्षूंच्या बाबांना बोलवण्याची परमिशन घेतली. त्यांनी परमिशन दिली तशी प्रिया त्यांच्या केबिनमध्ये आली. कम इन प्रिया बोलत बाबांनी खुर्चीवर बसायला सांगितलं. बोल प्रिया, काही काम होतं का? सर, काम ऑफिसमधलं नाही, इथे सांगितलं तर चालेल ना? प्रियाच्या प्रश्नांचे बाबांनी येस ऑफ कोर्स, तसंही ऑफिस सुटण्याचा टाईम झालाच आहे, तू सांगू शकते म्हणून तिला बोलायला सांगितलं. मग प्रियानेही रियाने जे काही सांगितलं ते सगळं, ऑफिसचे पेपर, लग्न या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितलं. सर, रिया खूप खचली, असं अक्षू खूप तिरस्कार करतो हा विचार तिला कायम खात राहतो. अक्षूच्या बाबांनाही ऐकून धक्काच बसला. ते मनात विचार करत होते की बिचारी रिया एकटी एवढं सगळं सहन करत होती आणि सगळेजण तिला चुकीचं समजून खूप काही बोलत होते. फक्त माझ्या कुटुंबासाठी तिने स्वतःवर एवढं मोठं संकट ओढवून घेतलंय. अक्षूचे बाबाही रियांचा तेवढाच मोठ्या कामाने भारावून गेले होते. आता रिया तुला साथ देण्याची वेळ माझी, असं बोलत ते मनातच हसले आणि रियाचं लग्न झालं नाही प्रणीत बरोबर हे ऐकून खुशही झाले. त्यांना असं अचानक विचारात हरवलेलं बघून प्रियाही शांत बसून राहिली. रिया परत अक्षूंच्या आयुष्यात येऊ शकते या विचाराने त्यांना खूप बरं वाटलं. ती प्रियावर खुश होत बोलले, प्रिया तू आज खूप मोठं काम केलंय. सर आणि अक्षय सर काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नाही आहेत. त्यांना कसं सांगायचं? तो खूप हट्टी आहे प्रिया. तो असं रियांबद्दल कितीही सांगण्याचा प्रयत्न केला ना तरी तो आपलं कोणाचं कधीच ऐकणार नाही. पण मग सर करायचं काय? प्रिया बोलते. सर हसत हसत बोलतात, उद्यापासून रियाला कामावर बोलवायचं. पण सर ती कशी येऊ शकेल? काका काय बोलतील? प्रिया तिला यावंच लागेल. असं कोणीही कधीही कंपनी सोडून नाही जाऊ शकत. 3 महिने अगोदर अशी रीतसर नोटीस घ्यावी लागते कंपनीला, त्यामुळे का होईना पण रियाला यावंच लागेल. प्रियाने हे ऐकून खूप खुश झाली.
हो सर, तिला मी आत्ताच फोन करून सांगते. असं बोलत ती हसतच बाहेर आली. अक्षू सगळ्या स्टॉफमधून मित्रांमधून बाहेर आला. गाडीत जाऊन बसला. गाडीत बसल्यावर त्याला थोडं बरं वाटलं. कारण सकाळपासून खोटा मुखवटा घालून खोटं हसू घेऊन वावरत चेहरा एकांतात मात्र खरा चेहरा बाहेर आला. सकाळचा प्रसंग आठवला. रियाच्या विचाराने मन कासावीस होऊ लागलं. तो मनात बोलू लागला, रिया तुझ्याशिवाय आयुष्य कसं जगू? एक क्षणही तुझ्याशिवाय जात नाही. पूर्ण आयुष्य कसं काढू? काश वो पल संग ना बिताए होते. जिसको याद कर आज ये आंसू आए ना होते. इस तरह दूर जाना ही था तो इतनी गहराई से दिल में समाये ना होते. विचार करत करत त्याची गाडी गेटच्या आतमध्ये आली. गाडीतून खाली उतरून तो चालत होता, पण नजर मात्र रियाला शोधत होती. ती समोर दिसत नव्हती तसं अक्षू जास्तच बेचैन होत होता. तिला सकाळी बेशुद्ध झाली होती, नीट तर असेल ना ती, असं वाटत होतं त्याला की आत्ताच तिला जाऊन बघावं, पण ते मात्र शक्यच नव्हतं. घर जवळ येईल तसं पावलं सावकाश पडत होतं. आता मध्ये जाण्याच्या अगोदर एकदा फक्त रियाचा चेहरा बघायची त्याची इच्छा झाली होती. तो स्वतःला खूप समजावत होता, पण त्याचं मन तिच्याकडे ओढ घेत होतं. आणि त्यांच्या रूममध्ये येऊन नकळत खिडकी उघडली तशी त्याला पहिली घडलेली घटना आठवली. प्रणीतच्या मिठीत रियाला पाहिलं आणि तो परत तिथून येऊन बेडवर पडला आणि नकळत डोळ्यातून पाण्याचा थेंब आला. क्या गम है, क्या खुशी मालूम नहीं, वो अपना है कि अजनबी मालूम नहीं, जिसके बिना एक पल नहीं गुजरता, कैसे गुजरेंगी जिंदगी मालूम नहीं. मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.